हाय मीता, स्वागत है लाइव में आपका. शुभरात्रि मीता, खाना हो गया क्या आपका? राज, स्वागत है लाईव्ह मध्ये. एक नंबर, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद राज. मयू म्हणते हाय काकी आणि चॉकलेट. स्वागत आहे मयू तुझं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण मयू? मयू म्हणते राज. राज द्वान हाय. मीता बोलती, राज भैया को पसंद करने वाला मैं पहला व्यक्ति. काय काय? राज भैया को पसंद करने वाला मैं पहला व्यक्ति था. अच्छा, तुम पहली थी क्या? अच्छा. राज बोलते हॅलो मयू डॉन. राज हसते. <laughs> शिव म्हणते राज तुला इकडे काय? मयू म्हणते राज जेवला का? मीता बोलती, मैं आपके लाईव्ह लाईव्ह करने वाला पहला व्यक्ति. अच्छा, लाईव्ह कर. चिऊ म्हणते मयू काकू काय आणि हसते. मयू म्हणते गुगल अनुवाद. मीता काय म्हणते? गुगल अनुवाद से गलती हो गई. अच्छा, बोलो, क्या कहनी थी, क्या कहना चाहती थी, बोलो. राज बोलते हो मयू तू. मीता बोलती गूगल अनुवाद से गलती हो गई. अच्छा, बोलो, तुम क्या कह रही थी? परत फिर से कमेंट डालो. मयू म्हणते चू. मयू म्हणते हो राज. चू म्हणते राज मी काकू आणि मयू शिव काका चो. चू म्हणते मयू हे हे. राज म्हणते काय गेम केलं? मयू म्हणते शिव. मीता इमोजी पाठवले, धन्यवाद मीता. मयू म्हणते चू.
राज हसू येत आहे. ते पण काय, ते पण मला. मयू म्हणते लाईक करा, कमेंट करा. राज म्हणतात सांग ना, सांग ना, सांग ना तर. मयू म्हणते चू. मुलाचं कमेंट हाईट होते एवढे. चू म्हणते, हे मी पलूची मैत्रीण बोलते आहे, तुम्ही कोण आहेत? <laughs> हॅलो, चिऊ म्हणती, हॅलो, पलूची मैत्रीण बोलते आहे, तुम्ही कोण आहे? राज हसतात. <laughs> चिऊ म्हणते राज. <laughs> चिऊ म्हणते राज. चिऊ म्हणते काकू आणि हसते. अगं कोणती पलू कळानाच, कोणती पलू. मयू म्हणते नेहमी काय नेहमी. राज म्हणतात नेहमी दिसली लाईव्हला. मयू म्हणते गप. चिऊ म्हणते खूप हसले मी. तू होती का पण चिऊ? तू होती का पण? आलती का तू फोनवर बोलायला चिऊ? मयू म्हणते राज जाऊ दे. मयू म्हणते काकू ब्लू दे. थांब एक मिनिट, एक मिनिट. तुमचं राज त्यांच्या आयडिया. हिंदी कोण टाकतो मी फक्त फर्स्ट आयडीला माझ्या चॅनलवरून. मयू म्हणते चिऊ. चिऊ म्हणते ओके मयू. राज म्हणते ताई त्या नेहमी आयडीला सांग काही. तिला कुठे आहे ती? कुठे आहे ती आयडी? नेहमी गेली गेली वाटतं ना? काकी नेहमीला सांग, राज बरोबर भांडत आहे. का बरं? काय म्हणती राजला निम्मी? काय म्हणती राजला ती?
राज म्हणतात फेक फेक ID आहे ती, कालच बनवली आहे ती कोणीतरी 4 तारखेला. आणि मयू म्हणते राजला काही बोलते ती नेहमी. राज म्हणतात मला शिव्या देत आहे. हा दे म्हणते, टाइम आउट द्या, टाइम आउट दे. अर्चनाताई, मंगलताई नमस्कार नमस्कार. टाइम आउट द्या तिला, टाइम आउट द्या. लाईव्ह संपल्यावर येईल मग. अर्चनाताई म्हणते 6 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का अर्चनाताई? राज म्हणतात हाईट केली मी माझ्या चॅनलवरून. बरं बरं. मयू म्हणते दिलं काकी. अर्चनाताई बाय. चालल्या बाय अर्चनाताई. अर्चनाताई म्हणते हो जेवण झालं माझं, तुमचं? माझं पण झालं. बरं बाय अर्चनाताई. चिऊ म्हणते चिमणी बोलली चिऊ असं. चिमणी. राज म्हणतात ती ID Mayu यांना बदनाम करायला बनवलेली आहे. कोणीतरी कुठे पण जाऊन या दोघींना बदनाम करत आहे. हो का? चिऊ म्हणते राज काय बोलली मयू. मयू म्हणते राज बोल डॉन. चिऊ म्हणते राज डॉन डार्लिंग. राज म्हणतात सोना मयू. चिऊ म्हणते मयू. मनीषाताई Ramkrishna Hari like done. Ramkrishna Hari like done. धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चिऊ मयू माय हो माय. मयू म्हणते राज तिच्यापेक्षा सोना आणि मी खूप हुशार आहेत. सोना हो का? करण म्हणते हाय मनूताई. मनीषाताई म्हणते मंगल आपण नमस्ते नमस्ते. चिऊ म्हणते आजी. मयू म्हणते चिऊ विपला सांगितलं सांगते. अर्चनाताई म्हणते ताई बाय. ताई काय दुखत आहे अर्चनाताई? सांगितलं नाही. मग मी ताल ती काय कमेंट तिच्याकडून चुकली काहीतरी.
कमेंट चुकली तिची, गेली. आली होती लाईव्हला, कमेंट चुकली तिच्याकडून. म्हणली गुगल गलत कर रहा है आणि गेली. किरण दादा, किरण दादा कुरळे, किरण दादा रामकृष्ण हरी. मयू म्हणते म्हणू काकी. मनीषा रामकृष्ण हरी माऊली. चिऊ म्हणते मयू काय उद्या कॉलवरती सांग. विपला नको विपला. मयू म्हणते क्रेझी आणि रडते. मयू म्हणते चिऊ ओके. मनीषाताई म्हणते माय ओ my P Ramakrishna Hari माऊली. अर्चनाताई म्हणते किडनीचं प्रॉब्लेम झाला आहे ताई. किडनीचा तिच्या पूर्ण खानदानाची कुंडली काढली मी. ती अजून नीट ओळखत नाही मला की राज कोण आहे ती. वाटतं असेल की असंच कोणीतरी असेल, पण जेव्हा समजेल ना कोण आहे तेव्हा कळेल तिला. हो का राय? करण म्हणतोय म्हणू ताई जेवण झालं का? चिऊ म्हणते आजी. करण म्हणतात राज शांत हो. राज म्हणतात उगाच मी शिव्या देत नाही म्हणून हलक्यात घेते मला, पण समजले ती मग कोण आहे राज. मनीषा ती हो करण दादा झालं जेवण, तुमचं झालं का? चिऊ म्हणते मनीषा आजी मी मयू काकी शिवकाकाच गेम केला. <laughs> म्हणजे ताई म्हणते म्हणजे काय? करण म्हणतात काय गेम केला चिऊ? चिऊ म्हणते राज. राज म्हणते सॉरी. घेते नाही घेतो मुलगा आहे तू 100%. हो का राज? चिऊ म्हणते आजी आणि हसते. हा. आज नेटला काय होते काय ना, पाऊस थोडा झालाय पण नेट तर लय जायला लागले. मनीषा काय झालं, नेट आहे का? लागलं गोल फिरायला. चिऊ म्हणते आजी काकूला विचार, मला हसू येत आहे. अर्चनाताई बाय म्हणती. अर्चनाताई मुतखड्याचा प्रॉब्लेम आहे का किडनीच्या? मयू म्हणते मी मुलगा आहे तर बरं का. मनीषा ती काय झालं ताई सांगा. काही नाही, ते फोन लावला होता, फोन लावला होता सोनाला, मयूला आणि पलूला. हे घेतलं होतं, काय म्हणतात ते, एकाने फोन लावला पण सगळ्यांना फोनवर घेतलं होतं नाही का, असं घेतात ग्रुपवरती बोलायला. त्या पलूला विचारत होते. ती पलू म्हणायची, कोणती पलू पाहिजे तुम्हाला, कुठली पलू पाहिजे तुम्हाला, असं बोलत होती. आणि हे बाकीचे म्हणत होते, आम्हाला पलू पाहिजेत, पलू पाहिजेत, पलू संग बोलायचंय. असा गोंधळ झाला त्यात, बाकीचं काय नाही. राज म्हणतात, मी काढतो कुंडली, थांब दाखवतो राज. चिव म्हणते आजी, म्हणजे सगळ्यांना फोनवर घेतलं होतं ना, त्यावेळेस गोंधळ झाला. मनीषा म्हणते हो का बरं आणि हसते. ज्योती पुजारी, मी सोलापूरकर, निम्मी कोण आहे माझ्या लाईव्हला येऊन काय पण बोलत आहे? नाही माहिती आम्हाला ज्योतिताई, नाही माहिती निम्मी कोण आहे ती. आमच्या पण लाईव्हला नुसती भांडण करती, कोण आहे ती नाही सांगता यायचं आम्हाला. पण स्वागत आहे ज्योतिताई लाईव्हमध्ये. राज म्हणते कोण कोणाला कॉल केलता? सोनीला, मयूला, पलूला आणि राजला पण केलता, पण राजने नाही उचलला. काकू मयू काय म्हणती? शिवदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. जयशंकर. शिवदादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद दादा. जेवण झालं का तुमचं? शिव ते राज अजून सामील नाही का? अजून समजलं नाही का? मग म्हणते ज्योती, ज्योती काकू तिला काय फाक काय फक होते आई. मनीषा म्हणते आहे का मग मुली? आहे आहे, पुरीचे त्या. शुभांगीताई आल्यात. शुभांगीताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मंगलताई नमस्कार, नमस्कार. शुभांगीताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण ताई तुमचं? शिव म्हणते शिव काका आणि हसते. राज म्हणते, राज म्हणतात ज्योतिताई मला पण शिव्या देत होती, देत होती आता. ज्योतिताई गेल्या का ज्योतिताई? मयू म्हणते चू it's okay. किरण म्हणतात शिव ब्रो जयशंकर. शिवदादा म्हणतात मनीषाताई रामकृष्ण हरी माऊली. शुभांगीताई म्हणते शिवदादा जय शिवराय. मनीषाताई म्हणते दादा रामकृष्ण हरी माऊली जयशंकर. शिवदादा म्हणतात शुभांगीताई जयशंकर. करण दादा, शिवदादा म्हणतात करण दादा जयशंकर. किरण म्हणतात शिव ब्रो जेवलो का?
सायली बोल सायली काहीतरी. चिऊ म्हणते काकू उद्या बोलू आपण सगळं. बरं बरं, ओके ओके चिऊ. ज्योती म्हणती सोना, श्रद्धा, मयू हे पोरं आहेत म्हणत होती मला. नाही नाही, खोटं बोलती ती, खोटं बोलती ज्योती. शुभांगीताई म्हणते मंगलताई जेवण झालं का? हो शुभांगीताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? राज म्हणतात राजला कोणी कॉल केलता? कुणी केलता? मयू म्हणते ज्योती काकी तूच मुलगी आहे. तोच मुलगा आहे हा. करण म्हणतात तूच गेम का झालं शिवब्रो काय? शुभांगीताई म्हणते लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शुभांगीताई. शिवदादा म्हणत आहो अजून लाईक केलं नाही, धन्यवाद केलं ते परत परत घ्या. <laughs> बर का, हो का दादा? चिऊ म्हणते राज तुला कॉल केला होता, मला पण केला होता. ज्योतिताई म्हणते मी सोलापूर हो का राज? ए ज्योतिताईची ID check करा बरं. ज्योतिताईची ID check करा बरं. का निम्मी होऊन आली ती? निम्मी घेऊन आली काय? ज्योतिताईची ID check करा. शिवदादा का शिव काका निम्मीला बोलू ब्लू काय बोलो का, बोलू का? मनीषाताई म्हणती मग काय उगीच गोंधळ घातला ताई. दादाला काय काम आहे? दादा दादा लय भारी, दादा लय भारी. मयूताई, सोनाताई, जयशंकर जयशंकर दादा. राज म्हणते मुलगा आहे ज्योतिताई तो, कालच ID बनवली आहे ती. शिवदादा म्हणता काय झाले म्हणून ताई, कोण केला गोंधळ? <laughs> कुणी केला गोंधळ? शिव म्हणते मयू. ज्योती म्हणते बरं राज. ज्योती आमच्या पण लाईव्हला सगळ्यांसंग भांडत होती, मयूर संग सगळ्यांसंग. तिला मस्त म्हणलं बाई मैत्री कर मैत्री कर, पण ती ऐकायलाच तयार नाही. मग आता टाइम आउट दिलाय तिला. करण म्हणता शुभ्र शुभ्र तुमचं गेम काय केलं चिवणी? मयू म्हणते का काय काकू तू बघ उद्या. बरं बरं. यस म्हणतो रामकृष्ण हरी. यस स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण यस तुझं? शिवदादा म्हणतात हो झालं करण दादा जेवण. मयू म्हणते यस हाय. शिव म्हणते मयू काय काय बघायचं? मयू म्हणते क्रेजी यस म्हणतो ज्योतिताई ओळखलं का? राजा हसतात. मयू म्हणते चिऊ तू ये उद्या शिशीला. यस म्हणतो मयू हाय. ज्योती म्हणते हो यस. चिऊ म्हणते राज, मयू म्हणते राज. शिवदादा म्हणतात आता केलं लाईक डन. धन्यवाद धन्यवाद दादा. ज्योती पुजारीकर म्हणती बाय बाय ताई. बरं बरं बाय. मयू म्हणते शिवकाका. मयू म्हणते, चिऊ म्हणते ओके मयू. काय तुझ येऊ ना काय? राज म्हणते मंगलताई ज्योतिताईचं खूप मोठं चॅनल आहे. नाही नाही जाते मी राज, ज्योतिताईच्या लाईन म्हणजे ज्योतिताईच्या लाईव्हवर जाते मी. जाते जाते राज, जाते. मला दिसलं ना त्यांचं चॅनल, जाते मी. मयू म्हणते चिऊ तू निम्मी निम्मी नाही येणार. ज्योतिताई म्हणते अरे मीच आहे ज्योती. <laughs> मीच आहे ज्योती. राज म्हणतात मोठं युट्यूबर आहे ज्योतिताई, आम्ही असतो ज्योतिताईच्या लाईव्हला रोज. हो का? मी पण मध्ये मध्ये जात होते बरं का, एवढ्यातच गेले नाही मी, नाही तर जात होते ज्योतिताईच्या लाईव्हला. चिऊ म्हणते मला काय लिंक पाठव उद्या लाईव्हची. मग मयू म्हणते काकी आणि हसते. मयू म्हणते बरं चिऊ. राज म्हणतात इन्स्टाला टाकतो तुला लिंक. मयू म्हणते राज मी काय तिकडे. राज म्हणतात टेक मयू. मयू म्हणते राज. मनीषाताई म्हणती दादा ती ID घेऊन त्या दिवशी किती गोंधळ घातला, मुली नाही तर मुलं आहे ते. हो ना, तिने लय गोंधळ घातला. मुलंच म्हणायची मुली नाही मुलं आहे ते. चिऊ म्हणते कोण कोण पण तिकडे पण टाक मला. काय तुम्ही सोडून जाते ना. राज म्हणतात मनीषाताई आज मला शिव्या देत होती. शिव्या देत होती ती आल्या आल्या. मनीषाताई म्हणते कोण राज? निम्मी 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 शिव्या देत होती. शिव म्हणते मयूर. राज म्हणते तू सांग पी कोणाकडून पाहिजे लिंक.
ती निम्मी मनीषाताई. मयू म्हणते चिऊ माझ्याकडून. राज, ती नाही, ती नाही तू आहे, नाही तू आहे तू. मनीषाताई म्हणते हो का राज? प्रकाश, हाय प्रकाश, स्वागत आहे लाईव्हमध्ये प्रकाश. झालं का जेवण तुमचं प्रकाश? बोला. राज म्हणतात फेक ID बनवून बदनाम करत आहे ती सगळ्यांना. हो ना? हो मयू. राज म्हणतात हो मयू ती. मयू बोल. चिऊ म्हणते राज मयू काय मयू पाठवली पण काय मेसेज येत नाही ना अजून. मयू काय म्हणते शिव्या देऊ. मनीषा म्हणते हो राज, उगीच डोक्याला केलं, उगीच डोक्याला ताप केला सगळ्यांच्या. राज म्हणतात की चिऊ म्हणते राज. राज म्हणतात मी कोणतो कुंडली आलो त्या ईमेलची. हो का? Cute boy, hi cute boy, कुठून आहात बोला. स्वागत आहे लाईव्हमध्ये क्यूट बॉय. चिऊ म्हणते ओके ओके राज तू पाठव. राज म्हणतात जे जे ते केलं मयू. मयू म्हणते राज पुढं बरं पाठव. काय फोटो टाकले.